हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचे योगासन आपण एवढे छान बघणार आहोत ना की जस्ट तुमच्या शरीराची उथलपुथल न करता देखील तुम्ही तुमचा पोटाचा घेर, तुमचं खालचं पोट आहे का, तुमचं वरचं पोट आहे का, तुम्ही तुमच्या पोटाचा घेर पण कमी करू शकता. आजच्या ह्या एक्सरसाइजनी तुमचा साईडचा फॅट जर वाढलेला आहे, हिप्सचा फॅट आहे, कमरेवरचे मोठे मोठे टायर आले साईडला, ते देखील तुम्हाला कमी करायचे आहेत. पण तुमच्याकडनं जास्त एक्सरसाइज होतच नाहीत, उठायला होत नाही, बसायला होत नाही, पाय लांबून द्यायला होत नाही, म्हणजेच तुम्हाला वेगळ्या एक्सरसाइज करायला होतच नाही. तर तुमच्यासाठी आजच्या हे एक्सरसाइज अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर बिगनर आहात ना, तुम्ही ह्या आजचा व्हिडिओ बघून सुरुवात करायची आहे तुम्हाला आणि एक्सरसाइजला चालू करायचं आहे. जस्ट तुम्ही जर बिगनर आहात तर तुम्ही तर करू शकता, पण तुमचं जर 60+ वजन आहे, तुम्हाला जास्त काही इंजरी झालेली आहे, म्हणजेच तुमच्या गुडघ्यांचे प्रॉब्लेम आहेत किंवा तुम्हाला आताच तुमचं काय पोटाचं कसलं ऑपरेशन वगैरे झालेलं आहे, पण तुमचा फॅट वाढायला लागलाय, पण तुम्हाला हळूहळू एक्सरसाइज करायच्या आहेत तर फायदा पण पाहिजे, तर तुमच्यासाठी पण ह्या एक्सरसाइज खूप जास्त फायदा करणार आहेत. कारण की तुमच्या बॉडीला कसलाच त्रास न होता देखील तुमची बॉडी आज कमी होणार आहे आजच्या ह्या एक्सरसाइजनी. व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला प्रॉपर एक्सरसाइज नोटीस करायचे आहेत, कसे आसन आहेत ते बघायचे आणि मग तशाच्या तशाच तुम्हाला करायच्या. चुकीची पद्धत केली, घाई घाई व्हिडिओ स्किप करत करत जर बघितला तर तुमच्याकडनं तुमच्या बॉडीसाठी नुकसान होऊ शकतं. म्हणून सांगते थोडासा वेळ काढायचा आणि प्रॉपर बघून घ्यायच्या किंवा बघता बघता तुम्ही करू शकता. पहिले सांगितलं तुम्ही 60+ वजन आहे तुम्हीही करू शकता, तुमचा 40+ वय आहे तुम्ही देखील करू शकता ह्या एक्सरसाइज, किंवा तुम्ही फर्स्ट टाइमच एक्सरसाइज करायला घेतल्यात तर तुमच्यासाठी परफेक्ट आहे आणि फायदा खूप जास्त आहे. नेहमी सांगत असते, तो उथल-पुथल शरीराची करूनच तुमचा वेट कमी नाही होत. तुमचा फॅट कुठे आहे आणि तुम्ही एक्सरसाइज योगा कसा करताय ते खूप महत्त्वाचं असतं आणि तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवायचा प्रयत्न करते. तर चॅनलवरती कोणी नवीन पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला, कारण की मी माझ्या चॅनलवरती अशाच वेगवेगळे एक्सरसाइज, डाएट प्लॅन आणि सोप्या सोप्या रेसिपी जेणेकरून तुम्हाला वेट लॉससाठी नक्कीच फायदा करणाऱ्या अशा घेऊन येत असे सगळं काही व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला चॅनलवरती तर तुम्हाला नक्कीच चॅनलचा फायदा पण होणार आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला डेलीचे नोटिफिकेशन येणार. बेल आयकॉनला क्लिक केलेलं असेल तर रोजचे नोटिफिकेशन आले की माहिती पडतं की आजचा कोणता व्हिडिओ आलेला आहे, तर तुम्ही तसाच तसा व्हिडिओ करू शकता, बघून ट्राय करू शकता स्वतःवरती. एका डाएट प्लॅन असो किंवा तुम्ही रेसिपीज असो किंवा तुम्ही एक्सरसाइज असो, असं रोजचं वेगवेगळंही जरी तुम्ही केलं ना तरी काही हरकत नाही. फक्त स्वतःला अर्धा तास द्यायचा आहे. पहिलंच सांगते, सकाळी तुम्ही उठल्याबरोबर एक्सरसाइज केल्या जास्त फायद्याच्या असतात. वेळ नाही तुमच्याकडे, ॲटलीस्ट जेवणाच्या 1 ते 1.5 तासाच्या नंतर तुम्ही एक्सरसाइज करायच्या. जास्त हेवी जेवण झालं असेल तर 2 तासाचं अंतर पाहिजे आणि हलकं फुलकं खाल्लेलं तर 1 तासाचं अंतर पण चालतं. ठीक आहे, आता तुमच्या टाईमनुसार तुम्ही हे एक्सरसाइज करायच्या, अर्धा तास स्वतःला द्यायचा आहे.
चला, आपण काय करायचं आता, व्हिडिओला सुरुवात करायची आहे. पहिली या पोझिशनमध्ये यायचं, थोडंसं बॉडीला हिट करून घ्यायचं आणि हलकं देखील करून घ्यायचं. जस्ट पाठ कंबर सरळ ठेवायची आपल्याला इथे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मी 10 काउंट दाखवते, व्हिडिओ मोठा होतो, पण तुम्हाला 10 काउंट नाही, तुम्हाला याचंच तिथली आसनमध्येच तुम्हाला ॲटलिस्ट 5 मिनटं कंटिन्युअसली तिथली आसनमध्येच राहायचं. जस्ट या पोझिशनमध्ये तुम्हाला 5 मिनटं द्यायचे. ठीक आहे. आता इथून ह्या पोझिशनमध्ये पायाला लांबून द्यायचं हलकंसं. सब अगदी सोप्या साध्या आहेत, तुम्ही करू शकता आरामामध्ये. आता इथे ह्या पोझिशनमध्ये आली. ठीक आहे. तुमच्याकडनं इथे टच नाही होते, इथे तरी होईलच ना, किंवा तुम्ही खालीही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. जस्ट या पोझिशनला पण 1. ठीक आहे. दुसरे पोझिशन तुम्ही इथे पण 1 किंवा तुम्ही इथे पण करू शकता. आता हे 3 व्हेरिएशन तुम्ही करू शकता किंवा तिन्ही तुम्ही याचे 30-30चा एक एक राऊंड घेऊ शकता. मी या पोझिशनला तुम्हाला दाखवते. 1 2 3 4. इथे श्वास भरलेला आहे, इथे श्वास सोडलेला आहे. 3 4 5 6 7 8 9. आता याच्याने होणार काय आपल्याला 10. जे साईडचा जर तुमच्या कमरेचा फॅट खूप वाढलेला आहे ना, तो हळूहळू तुम्हाला तुमचा कमी होत जाणार. जस्ट तुम्ही डेली ही प्रॅक्टिस केलेली आहे तर एक दिवस 4 दिवस करून तुम्हाला रिझल्ट नाही भेटत. रिझल्ट तुम्ही जर कंटिन्युअसली करताय, डाएट पण याच्यासोबत घेताय, खाण्यावरती कंट्रोल पण ठेवताय, म्हणजेच ऑइली, जंक फूड, साखरेचे पदार्थ ह्या गोष्टी कमी केल्यात आणि हे आसन करताय सोपे सोपे, तर तुम्हाला 10-12 दिवसातच 10 दिवसातच रिझल्ट भेटायला चालू होतो. मग उत्साह तर ऑटोमॅटिकच येतो. मग आपण कंटिन्यू करायचं असतं जोपर्यंत आपलं टार्गेट कंप्लीट होत नाही. म्हणजे तुम्हाला 15 kg कमी करायचं आहे, 10 kg करायचं आहे की 5 kg करायचं आहे तोपर्यंत. जस्ट या पोझिशनला आता झालेलं आहे, या पायाला ह्याच पोझिशनला ठेवायचं. इथे आपल्याला मांड्यांचा फॅट देखील कमी करायचा. या हाताला ह्या पोझिशनला आणायचं, एक हात पाठीमागे, एक हात इथे. जस्ट 1 2 3 4. आता इथे तुमच्या गुडघ्यांना प्रॉब्लेम आहे ना, गुडघे दुखतात, तर तुम्ही हे आसन डेली करायचं, तुम्हाला गुडघ्यांना नक्कीच आराम भेटणार आहे. 4 5 6 7 8 9 10. जस्ट याच पोझिशनमध्ये सर्कल करायचं पायाला. 1 2 3. इथे पोझिशन बघितली असेल तुम्ही माझी, पाठ कंबर सरळ, मी अशी वाकून बसलेली नाहीये. ठीक आहे, असंच बसायचं आपल्याला. 4 5. रिव्हर्स राऊंड घ्यायचा. 1 2 3 4 5. ठीक आहे. आता ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला काय करायचं, इथला फॅट कमी करायचा आपल्या मांड्यांचा. तर ह्या पोझिशनमध्ये जायचं. 1, आपण इथे जसं पाठ कंबर आपली सरळच आहे, जस्ट पायाला जितकं होईल तितकं आपल्याला पाठीमागे न्यायचं. 1, वापस इथे आणायचं. 2 3. आता तुमच्या मांड्या खूप हेवी आहेत, तुम्हाला नाहीच नेता येत पाठीमागे, तर तुम्ही इकडचे हात काढायचे आणि जस्ट असा पाय उचलून पाठीमागे न्यायचा आणि असा आणायचा, असा न्यायचा, असं आणायचा. ठीक आहे. जस्ट होत असेल तर ह्या पोझिशनला घासत घासत तुम्ही असं टाकांना रफ करत पण इथे नेऊ शकता. तिथे पण तुमच्या गुडघ्यांना टाकदुखीला पण आराम भेटू शकतो, जस्ट तुम्ही टाकेला रफ केलेलं आहे तर. जस्ट या पोझिशनला 4 5 6 7 8 9 10 अँड रिलीज. ह्या पोझिशनला आपल्याला पायाला उचलायचं हलकंसं इथे जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलीज. पायाला लांबून द्यायचं आणि जस्ट थोडंसं इथे या पोझिशनमध्ये होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 रिलीज. जो पाय लांबून दिलेला होता त्या पायाला आपल्याला फोल्ड करायचं आणि जो पाय आपण फोल्ड होता त्याला लांबून द्यायचं. इकडे पाठ कंबर सरळ, जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 जस्ट रिलीज. आता इथे आपल्याला जस्ट सर्कल करायचं. 1 2 3 4 5 रिव्हर्स राऊंड घ्यायचा. 1 2. ह्या छोटे छोटे मुवमेंट आपण करतो ना, याच्यामुळे आपली गुडघे दुखी, पायामध्ये कचकच नाही का, मुंग्या येणे, पाय दुखतात वगैरे, याच्याने ब्लड सर्क्युलेशन आपलं खूप सुरळीत चालतं आणि मग आपल्याला ह्या गोष्टीमुळे खूप जास्त रिलीज भेटतो. आपल्याला डॉक्टरकडे जायची जरूरत पडत नाही जसं आपण डेली प्रॅक्टिस केली तर. आणि फॅट देखील आपला कमी कमी होत जातो, मांडी पण आपली म्हणजे अशी लटकलेली नसते, चरबी फिट्ट होत जाते. जस्ट रिलीज. दोन्ही साईडला करून झाल्याच्या नंतर या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता मी तुम्हाला इथे हात नाही पोचत तर सांगितलं होतं की तुम्ही या पोझिशनला पण करू शकता. ठीक आहे, किंवा तुम्ही इथे हात ठेवून पण करू शकता. 1 2 3 या पोझिशनला पण तुम्ही आरामात करू शकता. आता ही पोझिशन पहिले केली, आता तुम्ही सेकंडला पण हे व्हेरिएशन बघितलं, या पायाचंही बघितलं. आता वापस या पोझिशनमध्ये पायाला पाठीमागे न्यायचं. 1 2, 3, 4, 5, 6. पहिले सांगितलं तुम्ही टाकेला घासून देखील असं रफ करून देखील करू शकता. ठीक आहे. 7, 8, 9 and 10. Release. Okay, तर आता आपल्याला ह्या पोझिशनमध्ये वापस 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलीज. पायाला लांब ठेवायचं आणि होल्ड करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलीज. आता इथे ना ह्या पोझिशनमध्ये यायचं. जस्ट 1, 2. आता इथे गुडघ्यांचं ऑपरेशन आहे का, गुडघे फोल्ड होतच नाही तुमच्याकडनं, तर तुम्ही नॉर्मली मांडी घालून बसायचे, काहीच करायचं नाही. ही मुवमेंट तुम्ही करायची नाही. जसं तुमच्याकडनं होत असेल तर तुम्ही करायचं, किंवा तुम्ही इथे एखादी तकिया लोड वगैरे असं ठेवून पण तुम्ही या पोझिशनला करू शकता. जितके तुमच्याकडनं पाय फोल्ड होतात तितके तुम्ही हे करू शकता आरामामध्ये. 5, 6, 7, 8, 9, 10. आता इथे होतंय काय, इथे आपल्या मांड्यांवरती प्रेशर होतं आणि आपल्या खालच्या पोटावरती देखील प्रेशर होतं. आता हे सगळे व्हेरिएशन तुम्हाला दाखवले ना, याचे 30-30चे 2-2 राऊंड सुरुवातीला घ्यायचेच आहेत तुम्हाला. खूप सोपे आहेत तर काहीच वाटणार नाही. मग याचं व्हेरिएशन वाढवत जायचं, म्हणजेच आज 2 केलेत ना 30-30चे, 2-3 दिवसांनी तुम्ही 2-3 दिवस हेच करायचे आणि मग 2-3 दिवसांनी एकच राऊंड 60-60चा असे 2 राऊंड करायचे प्रत्येक आसनचे. आता या पोझिशनला आल्याच्या नंतर खालचं पोट, मांड्या, हाताचा फॅट देखील, साईडचा फॅट देखील कमी होतो. तुमचा PCODचा काय इश्यू असेल तुम्हाला तो देखील सॉल्व्ह होतो. जस्ट या पोझिशनला आली, डाव्या पायापासून उजव्या पायापासून सुरुवात करते. जस्ट 1 चक्की आसन, 2, 3, 4, 5. आता खूप जण इथे फोल्ड करतात, चक्की आसनला इथे हात फोल्ड करतात, पण तुम्ही जर अशा पोझिशनला हात नेलेत ना तर तुमच्या पोटावरती, पाठीवरती, कमरेवरती खूप चांगलं प्रेशर येतं. म्हणून इथे हिप्सवरती भार द्यायचा आणि हाताला मागे सरळ सरळ न्यायचा. 5, 6, 7, 8, 9, 10. रिव्हर्स राऊंड सेम घ्यायचा. 1, 2. हा पण राऊंड सुरुवातीला 30चा एक, 30चे 2 राऊंड. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. याच पोझिशनमध्ये साईडचा पोटावरती आणि हातावरती प्रेशर आणण्यासाठी आपण इथे ब्रीदिंग ब्रीद आउटवरती जास्त फोकस द्यायचा. श्वास भरायचा. 1, 2, इथे श्वास भरला, इथे सोडला. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and release. बघा, एवढ्याच तुम्ही जर हे स्टेप तुम्ही कंटिन्युअसली केल्यात, सकाळी उठल्याबरोबर जर केले तर जास्त फायदा करतात. वेळ नाही तर जसं सांगितलं त्या पोझिशनला तुम्ही करू शकता आरामामध्ये. रिझल्ट नक्कीच भेटतो जेव्हा आपण मेहनत करतो आपल्या बॉडीवरती. 4 दिवस करून काहीच होत नाही. ॲटलिस्ट तुम्ही सुरुवात करा, 10 दिवसात तुम्हाला हलकं वाटायला चालू होणार, खूप चांगला रिझल्ट दिसणार आणि मग तुम्ही कंटिन्युअसली करायचे. डाएटवरती फोकस तितकाच ठेवायचा, पाण्याचं इंटेकही तितकंच ठेवायचं बॉडीमध्ये. चांगली झोप देखील आपली रात्रीची झाली पाहिजे. असं नाही की रात्री 12-1 वाजता झोपायचं, सकाळी झोपच कंप्लीट होत नाही, तर त्याच्याने आपला फॅट वाढतो. स्ट्रेस घ्यायचा आणि स्ट्रेसने देखील आपला फॅट वाढतो. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, खूप कामाचा आहे. शेअर पण करा जर तुमच्या आजूबाजूला कोणाला आवश्यकता असेल तर ह्या व्हिडिओची. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, योगा क्लासेस आहेत माझ्या ऑनलाईन, तर तुम्ही एनी टाईम कॉल करू शकता.